आपल्यासोबत उद्धव ठाकरे गटाचे दापोलीचे तालुका प्रमुख विश्वेश गुजर साहेब आहेत. तर कालच उद्धव ठाकरे गटातील नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केले आहे. काय तुमच्या प्रयत्न?
शिवसेना ही शिवसैनिकांच्या आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कार्यकर्ते घडवले जातात, इथं लोकप्रतिनिधी घडवले जातात. मग ते नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील. शिवसेना कधी या नेत्यांवरती, या ठिकाणी खासदार आमदारांवरती, नगरसेवकांवरती कधी अवलंबून नसते. शिवसेना ही शिवसैनिकांच्या जीवावरती पक्षाचं काम करत असते. त्याच्यामुळे शिवसैनिक आजही शिवसेनेबरोबर जागेवर आहेत. त्याच्यामुळे कोण नगरसेवक गेले त्याचा काहीही परिणाम शिवसेनेवरती होणार नाही. आजपर्यंत शिवसेनेवरती असे अनेक आघात झाले. एकोणीसशे एकोणीसशे सहासष्ट साली वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी या पक्षाची स्थापना केली. स्थापनेपासूनच शिवसेनेवरती अनेक आघात झाले, परंतु या प्रत्येक वेळी शिवसेना ज्या ज्या वेळेला संकटात आली त्या त्यावेळी शिवसेना पुन्हा एकदा उभी राहिली. दापोलीमध्ये देखील हे नगरसेवक जरी गेले असते तरी सुद्धा त्या वॉर्डातले त्या ठिकाणी पदाधिकारी आणि तीन वर्षापूर्वी या ज्या लोकांनी या नगरसेवकांना मतदान केलं ते मतदार आजही शिवसेनेबरोबर आहेत आणि या ठिकाणी ती लोक मतदान आजही शिवसेनेवर असल्यामुळे भविष्यात देखील या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक पुन्हा एकदा नव्याने निवडून आणू दाखवू आपल्याला.
रामदासभाई सुद्धा आहे शिंदे गटाचा पक्षप्रवेश होता. रामदासभाई सुद्धा त्यांचे पुढच्या भाषणामध्ये पहा आपण अनेक वेळा ते उद्धव ठाकरेंना डवसतात, याचे कारण काय पाठीमागे?
कसं असतं, मोठ्या नेत्यांवरती बोललं की प्रसिद्धी भेटते. त्याच्यामुळे त्यांना कोणीतरी सांगितलं असेल की ज्या ज्यावेळेला उद्धव साहेबांवर बोलाल त्यावेळी तुम्हाला प्रसिद्धी भेटेल, त्याच्यामुळे ते कदाचित उद्धव साहेबांवर बोलत असेल. पण उद्धव साहेब असल्या कोणाची दखल घेत नाहीत, आपण पाहिलं असेल. आणि शिवसेनेला असल्या टीकेचा काही फरक पडत नाही. शिवसेना आणि जे कट्टर शिवसैनिक आहेत ते आजही वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी बांधील आहेत आणि दापोलीत ती शिवसैनिक पुन्हा एकदा शिवसेना दापोलीमध्ये उभी केलेली आपल्याला पाहायला मिळेल.
रामदासभाई उद्धव ठाकरेंवरती आरोप असा करतायत की उद्धव ठाकरेंनी योगेश दादांना राजकारणामध्ये पाडण्याचे काम केलेले आहे.
आतापर्यंत ते असं म्हणत होते की योगेश दादांना या ठिकाणी आणण्याचं काम देखील उद्धव साहेबांनी केलं. त्यांना उमेदवारी, त्यांना मंत्रीपद, त्यांच्या मुलाला या ठिकाणी आमदारकी, हे सगळं उद्धव साहेब असताना दिलेलं आहे. उद्धव साहेब पक्षप्रमुख असताना उद्धव साहेबांच्या सहीचा एबी फॉर्म सन्माननीय या ठिकाणी लोकप्रतिनिधी या ठिकाणी दिलेला आहे, त्यांच्या मुलाला दिलेला आहे. त्याच्यामुळे ते जे काही आरोप करतायत हे आरोप लोकांना सर्वांना माहिती आहे की कोणी कोणाला किती दिलंय ते.
वारंवार अनेक भाषणातून रामदासभाई असे सुद्धा बोलतात की कोकणातून उद्धव ठाकरे गट हा संपला पाहिजे.
असं कोण बोलून कुठे काही संपत नसतं. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांच्या विचाराने भारावलेला शिवसैनिक हा कोकणातला आहे आणि ज्या ज्या वेळेला शिवसेनेवरती संकट आलं त्यावेळी कोकण शिवसेनेच्या मदतीसाठी धावून आला. आपल्याला भविष्यात देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा कोकणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी वाटलेला होता त्या परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. थोडीशी या ठिकाणी मळव आहे ती दूर झाल्यानंतर चित्र स्पष्ट होईल आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच झेंडा या रत्नागिरी आणि कोकणावरती असेल.
कालच जे उद्धव ठाकरे गटातील नगरसेवक शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, अनेकांच्या चेहऱ्यावरून आम्हाला सुद्धा असं सुद्धा पाहायला मिळालं की मन नाराज करून ते गेले आहे.
तुम्हीच पाहिलं म्हणून बरं झालं. आमच्याकडे या प्रवेशाच्या आधी काही नगरसेवक येऊन भेटले, काही रडून गेले. प्रत्येकाला वैयक्तिक पातळीवरती त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलंय. काही लोकांची रेखांकन रद्द करण्यात आली, काही लोकांच्या बिल्डिंगच्या परवानग्या रद्द करण्यात आल्या, काही लोकांच्या कामाधंद्यावरती त्या ठिकाणी अडचणी निर्माण करण्यात आल्या. म्हणून या सगळ्याला कंटाळून लोक त्या ठिकाणी गेलेत. काल आमचे मित्र या ठिकाणी सन्मान्य खालिद रखांगे त्या ठिकाणी बोलले की आमचा कोणाचाही शिवसेनेवरती राग नाही, सन्मान्य संजयराव कदम यांच्यावरती राग नाही, मग नक्की ते गेले कशासाठी? तर त्याचं कारण हेच आहे. त्याच्यामुळे जी मित्र आमचे त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी त्रास झाला, त्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत. त्याचं बाकी दुसरं कोणतंही कारण नाही.
प्रसार माध्यमातून तुम्ही दापोलीचे योगेशदादा कदम, रामदासभाई कदम यांना काय संदेश देतो?
नाही, कोणाला संदेश देण्याची आवश्यकता नाही. आमचा पक्ष वाढवण्याचं आम्ही काम करतोय आणि भविष्यात निष्ठावंत शिवसैनिकांना बरोबर घेऊन आम्ही दापोलीत पुन्हा एकदा या ठिकाणी निष्ठावंताचा भगवा आम्ही फडकवू आणि प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्याला बरोबर घेऊन आपली शिवसेना वाचवण्याचं काम आम्ही करू.
त्यासोबत नरेंद्र करमळकर, उद्धव ठाकरे दापोली गटाचे तालुका सचिव आहेत. सर, कालच आपण पाहिलं दापोली शहरामध्ये शिवसेना शाखेचे जे उद्धव ठाकरे गटातील नगरसेवक यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया?
मुळात उद्धव ठाकरे पक्ष हा दापोली नगरपंचायतीत खरं तर दोन महिन्यापूर्वी अस्तित्वात आला. तुम्ही जर सगळा आढावा घेतला तर दापोली नगरपंचायतीची निवडणूक होऊन तीन वर्ष झाली. तीन वर्षापूर्वी एकत्रित शिवसेना असताना महाविकास आघाडी स्थापन होऊन राष्ट्रवादी, शिवसेना आणि इतर पक्ष बारीक सारीक मिळून ही निवडणूक लढवली गेली होती. त्यावेळेला शिवसेनेचे सहा नगरसेवक निवडून आले होते, राष्ट्रवादीचे आठ आले होते आणि इतर तीन असे नगरसेवक निवडून आले होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी आज जे खालिदभाई रखांगे आणि त्यांचे इतर सगळे सात जण हे राष्ट्रवादीतून आमच्याकडे आलेले पक्ष होते आणि त्यावेळेला आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांचा एक गट तयार केला होता. मुळात आमचे नगरसेवक फक्त पहिले जे शिवसेनेच्या निवडणूक तेच आमचे सहा नगरसेवक, सहा पैकी एक नगरसेवक शिवानी खानविलकर ही प्रथमपासून आमच्यापासून अलिप्त होती. तांत्रिक दृष्टीने ते जरी आमच्याकडे असली तरी ती आमच्या बरोबर नव्हती. उरलेल्या ममताताई मोरे नगराध्यक्ष या आजही आमच्या सोबत आहेत आणि यापुढेही आमच्या सोबत राहणार आहेत. म्हणजे खरं पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून किंवा आमच्यातून चारच नगरसेवक गेले. म्हणजे चौदा नगरसेवकांचा जो काय तिथे आकडा सांगितला गेला त्यातले आमचे चारच आहेत, उर्वरित दहा इतर पक्षातून आमच्याकडे आलेले नगरसेवक आहेत. त्यामुळे मुळात आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कुठलाही धक्का नाही. दुसरी गोष्ट अशी की दापोली नगरपंचायतीचा टोटल जे इतिहास बघितला तुम्ही, नगरपंचायत स्थापन झाल्यापासून आजपर्यंतचा, तर एक सत एक फक्त कालावधी सोडला परवीन शेख आणि त्यावेळेला जे नगर नगराध्यक्ष होते, तर प्रत्येक वेळेला दापोली नगरपंचायतीत नगरसेवक जाणं, गट तयार होणं, नगराध्यक्ष बदलणं हे सातत्याने झालेलं आहे. आज काही नव्याने झालं, पूर्ण नगराध्यक्ष नगरपंचायत स्थापन झाल्यापासून आजपर्यंत इतिहास बघितला तर तुमच्या लक्षात येईल, आजच नव्याने घडलेलं नाही आहे. आज जे आमचे नगरसेवक घेतले गेलेले आहेत ते दबावाला, म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्यावर अनेक प्रकारची काय म्हणू आपण त्याला अत्याचार अत्याचार म्हणायला हरकत नाही केले गेले. मग कोणाची रेखांक खालिदभाई रखांगे असतील, क्षीरसागर असतील, अगदी आमचे काय आमचे नाही आपला कोण अनवर रखांगे असतील, मेहबूब तळगरकर असतील, या सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने अडकवून कोणाच्या बिल्डिंग मध्ये अडक, अगदी अनवर रखांगेच्या मुलाच्या नावाने दीपक सावंतचे सात कोटी रुपये नगरपंचायतीचे गेलेत. डायरेक्ट आकडा सांगतोय, सात कोटी रुपये गेलेत. अनवर रखांगे खरं तर अपात्र होऊ शकतात याची भीती अनवर रखांगेने दाखवून अनवर रखांगेंना तिकडे दिलेलं आहे. आता हे सगळं दबवण्यासाठी किंवा हे सगळं लपवण्यासाठी आमचे नगरसेवक तिथे गेले, त्यांना प्रचंड मानसिक त्रास दिला गेला आणि त्यामुळे तिथे गेले. जरी काल तुम्ही पूर्ण बघितलं असं तर खालिद रखांगे स्वतःच्या भाषणातच बोलले, मला संजयराव कदमांबद्दल कुठलाही हे नाही आहे, मला पक्षाबद्दल कुठलाही आकस नाही, तरी मी पक्षात आलो विकासासाठी. आता विकास आमदार ज्या पक्षाचा आहे, पाच वर्ष त्याच्या आधी याच्यापूर्वी आमदार शिवसेनेचेच होते, आजही आमदार शिवसेनेचेच आहेत. मग आमदार योगेश कदमांना तीन वर्षात विकास दिसला नाही का? किती फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची किंवा आघाडीकडे सत्ता होती म्हणून त्यांनी विकास केला नाही, विकासासाठी गेलेले नाही हे दापोलीकर पूर्णपणे जाणून आहेत. प्रत्येकाला माहिती आहे विकास काय आहे तो. आणि विकास म्हणजे रस्ते, पाणी, रस्ते आणि हे झालं म्हणजे विकास झाला नाही. आजपर्यंत तीन वर्षात ममताताई मोरे किंवा त्यांच्या सर्व आज गेले त्यांनी सुद्धा दापोली नगरपंचायत अतिशय स्वच्छ कारभार केलेला आहे, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता कारभार केलेला आहे. इतकंच नव्हे तर दापोलीचा प्रत्येक नागरिकाला तुम्ही जाऊन आज विचारलं तर ममताताई मोरे हे आजपर्यंत सगळ्या नगराध्यक्षांमध्ये एक नंबर नगराध्यक्ष सांगतात, कुणालाही वैयक्तिक त्रास कधी गेला नाही. त्यामुळे जे विकासासाठी गेले त्यांना त्यांचा विकास लखला भाऊ, आम्हाला पूर्ण खात्री आहे. जे आजपर्यंत आम्ही तीन वर्षात काम केलंय त्याच्या जोरावर भविष्यात आम्ही नगरात नगरपंचायत शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणू.
शिंदे गटाचा आरोप असा सुद्धा आहे की उद्धव ठाकरे गटाने आजपर्यंत दापोलीचा विकास कुठलाही केलेला नाही, जे केलं ते आजपर्यंत आम्ही केलं, योगेश दादांनी केलं, उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत दापोलीचा किंवा कोकणाचा विकास केलेला नाही.
उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत केलं नाही, ह्यांना तिकीट कुणी दिली?
आत्ताच तिकीट सोडलं तर रामदास कदम कदम साहेबांपासून अगदी योगेश कदम साहेबांपर्यंत यांना तिकीट दिली कोणी? एबी फॉर्म कुणाचा आहे? एबी फॉर्म जर उद्धव ठाकरे गटाचा आहे, उद्धव ठाकरे या प्रत्यक्ष येऊन कुठे विकास करत नाहीत. प्रत्येक जण त्या ह्याच्यानुसार रँकनुसार विकास करू. उद्धव ठाकरे येऊन कसं विकास करणार? बालिश आरोप करायचे एवढंच त्यांचं काम आहे, बाकी काय नाही. कुठलाही इतर आरोप करतायत पण बालिश आरोप. उद्धव ठाकरे काय प्रत्यक्ष येऊन काम नाही करत, तुमच्या मार्फत ते कामं झाली पाहिजे. तुम्ही केलं ना त्याचा अर्थ याचा अर्थ तुम्ही ती कामं केली नाही, तुम्ही त्या पदाला लायक नाहीये.
जे नगरसेवक गेले ते नगरसेवक वापस अ, उद्धव ठाकरे गटामध्ये येतील का असं तुम्हाला वाटतं?
वेट अँड वॉच. शंभर टक्के खालिदभाई ज्या पद्धतीने बोललेत, आज ना उद्या काय होईल राजकारणात काय होईल सांगता येत नाही, पण मनाने गेलेले नाहीत, ते शरीराने गेलेले आहेत. Wait and watch.
प्रसार माध्यमातून तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
प्रसार माध्यमातून जनतेला एवढाच संदेश म्हणण्यापेक्षा जनतेला एवढीच विनंती आहे की भविष्यात नगरसेवक किंवा कुठलाही पदाधिकारी निवडून देताना जनतेचा दबाव त्याच्यावर असणं गरजेचं आहे. निव्वळ स्वतःवर दबाव आला म्हणून लोकांना वाऱ्यावर सोडून जाणारी कुठलाही पदाधिकारी, म्हणजे आमच्यासारखं सुद्धा पदाधिकारी, कुठलाही पदाधिकारी लोकांना वाऱ्यावर सोडून जाणारा पदाधिकारी निवडून देतात, तो कोणत्याही पक्षाचा असो, आमच्या पक्षाचा सुद्धा असू दे, निवडून देताना आणि निवडून आल्यानंतर मी त्या शासनाला विनंती करेन, शासनाने असा कायदा केला पाहिजे की जो माणूस ज्या पक्षातून निवडून आलाय त्या पक्षात पाच वर्ष त्यांनी राहायचंच. असा कायदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ही फोडाफोडीचं राजकारण चालूच राहणार.